देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आरोग्याचे, पर्यावरणपूरक जीवनशैलीचे महत्त्व जनमानसात रुजवण्यासाठी सायकल रॅली आयोजित करण्यात आली. कोथरूडमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते धर्मवीर संभाजी महाराज पुतळा, डेक्कन जिमखाना अशी ही सायकल रॅली झाली. केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचे उद्घाटन केले. प्रसंगी स्काय ड्रायव्हर पद्मश्री शीतल महाजन, भारतीय क्रिकेटपटू राहुल त्रिपाठी, राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेघा कुलकर्णी, माजी नगरसेवक जयंत भावे, विश्राम कुलकर्णी आदी उपस्थित होते.
आज इथे आपल्या खासदार मेधा कुलकर्णी ताईंच्या माध्यमातून आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज इथे सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज मी इथे उपस्थित आहे.
मेधा,
आणि मला असं वाटतं की खूप चांगला उपक्रम आदरणीय ताईंच्या माध्यमातून मागच्या काही वर्षापासून घेतला जातोय, जेव्हा की आदरणीय मोदीजी नेहमी सगळ्या लोकांना संदेश देत असतात की फिट इंडिया आपलं राहिलं पाहिजे, कारण की आरोग्य आपलं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि फिट इंडियाच्या माध्यमातून सायकलिंग असेल, अशा अनेक ॲक्टिव्हिटीज स्पोर्ट्सच्या असतील, त्या माध्यमातून सगळ्या घराघरापर्यंत स्पोर्ट्स हा पोचला पाहिजे, प्रत्येक शाळेपर्यंत, कॉलेजपर्यंत, प्रत्येक जिथे असेल तिथं आपण स्पोर्ट्सचा अवेअरनेस वाढवलं पाहिजे. त्याचबरोबरने आपण पर्यावरणाची कशी जतन करू शकतो ह्यासाठी सुद्धा देशातल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आणि आज आपण बघू शकतो की पुण्यामध्ये मी आलेली आहे, गणपतीचा उत्सव सुरू आहे, गणपती बाप्पाचा आशीर्वादही ह्या निमित्ताने मला मिळतोय आणि आज सगळ्या पुणेकरांसोबत आज थोडा वेळ कार्यक्रमामध्ये थांबायची संधी मिळाली. मी माझं भाग्य समजते आणि सगळ्या पुणेकरांच्या सगळ्या लोकांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते. आणि हा उपक्रम फक्त एका दिवसासाठी नाही तर बाराही महिने प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक शाळे, कॉलेजमध्ये राहील अशी सगळ्यांकडनं मी अपेक्षा व्यक्त करते.
माझा नंतर घेऊ ना. माननीय मोदीजींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज खास रक्षाताई या कार्यक्रमासाठी आल्या आहेत, राहुलजी त्रिपाठी आले, शीतलजी महाजन आलेले आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात सायकलपटू एकत्र येऊन पुणेकर सायकल चालवणार आहेत. मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करते आणि पुणे ही सायकल सिटी हे पुन्हा पुणेकरांनी सिद्ध केलेलं आहे. पुणेकरांना आपल्या पर्यावरणाची पण चिंता आहे, त्याची ते काळजी करतात आणि स्वतःच्या आरोग्यासाठी सायकल चालवतात. धन्यवाद.
अ, मी पण ते सांगेन, सगळ्यांनी सायकल चालवा आणि पुणे ऑन पेडल्सला अ, पूर्ण जगभर प्रसिद्ध करा. आणि माननीय अ, आपल्या पंतप्रधान यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि रक्षाताई तुम्ही आले त्यांच्या त्यासाठी म्हणजे धन्यवाद. आणि मेधाताईंनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला त्यासाठी म- ताईंचं.